नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 November 2024, वार सोमवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे आपण टोमॅटोचा पण व्हिडिओ काढतो मित्रांनो, पण आजपासून इकडं लाल कांद्याची आवक जी आहे ती बाजार निलाव हा ग्राउंडवरती व्हायला लागला आहे. त्यामुळे आजपासून आपण कांद्याचे पण निलाव चालू करतोय मित्रांनो, दुपारचे निलाव. बघू सरासरी आत्ताची कांद्याची काय लेवल निघाली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तुम्हाला कांद्याचे, उन्हाळ कांद्याचे, लाल कांद्याचे भाव बघायला मिळतील. तर मित्रांनो चला, टाईम न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, क्वालिटीनुसार कांद्याचे भाव बघू मंडीत. काय काय भाव गेला भाऊ? 3181 रुपये. कुठला माल आहे? साक्री. काय गेलं दादा? 4170. कुठला माल आहे? काय गेला? 3500 रुपये. 3512. कुठला माल आहे? तांगडी. काय गेला काका? 34. Super quality. काय गेला काका? काय बघ? 35. कुठला माल? सुपर क्वालिटी मित्रांनो याची पण कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. काय भाव गेला बाबा? 49. ठीक. बाबा काय भाव गेला? 3805 रुपये. कुठला माल?
तांगडीचा.
तांगडी. काय गेला?
3501.
3501 रुपये. गोल्टी?
गोल्टी 1800.
1800 रुपये. कुठला आहे माल?
कानमंडळ.
काय भाव गेला दादा?
41 42.
42. काय गेला दादा?
पाच गेला वाटतं ते पप्पा.
कुठला आहे माल? Super quality. काय भाव गेला काका? 453. तुमचा आहे दादा? काय भाव गेला? 3800 रुपये. कुठला आहे माल? सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये एकदम. काय भाव गेला दादा? काय गेला? 4851. कुठला आहे माल? सोंडी मेंढी. गोल्टी काय गेली काका? 3100 रुपये. कुठला आहे माल? 1 रुपये.
1 रुपये.
कुठला आहे माल?
सुतारखेड.
सुतारखेडा. हा एक सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. 3600 रुपये. 3600 रुपये. काय भाव गेला दादा?
2751 रुपये गेला.
2751 रुपये मीडियम मध्ये गेला दादा. हा काय भाव गेला?
2780.
2780 रुपये. गोल्टी काय भाव गेली काका? 1751 रुपये. काय भाव गेले दादा?
2511. कुठला माल? वडाळी भोई. काय भाव दिले गेले? 3600. कुठला माल आहे? आंबेगाव. 4300. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. कुठला माल आहे काका? सोमठाणा देश. काय भाव गेले दादा? काय गेली?
4300 रुपये.
4300. काय भाव गेली दादा? 3500. कुठला आहे माल? काय भाव गेली गोल्टी?
2901.
2900. कुठली गोल्टी?
मुरमी.
मुरमी. काय भाव गेली काका?
2900.
2900 रुपये. काय गेली दादा गोल्टी? 2200. 2200 रुपये. कुठली गोल्टी?
आडगावची.
आडगाव. काय भाव गेली दादा? 1000 रुपये. बारीक. काय गेली काका?
4600.
4600. कुठला माल आहे?
खडकजांब.
खडकजांब. ठीक.